व्यवसाय वाढीसाठी संधी शोधताय? ती संधी लवकरच येतीये. गडहिंग्लजमध्ये सुरू होतंय भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन.
कृषी, औद्योगिक आणि गृहोपयोगी वस्तूंचं सर्वांनी पाहावं असं प्रदर्शन. दिनांक 4 ते 7 जानेवारी 2025, ST stand मागे, मुलींच्या शाळे शेजारी, गडहिंग्लज.
राज इव्हेंट्स. संपर्क 98564682 आणि 98599497. आजच आपला स्टॉल बुक करा.
उद्या 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कोल्हापूर शहरामध्ये 30 ठिकाणी फिक्स पॉईंट नेमणार आहोत. 6 पेट्रोलिंग आहेत, 6 क्रेन आहेत. तसेच शहराचे जे एंट्री पॉईंट्स आहेत, तर या ठिकाणी नाकाबंदी पॉईंट्स नेमण्यात आलेले आहेत. यामध्ये जे दारू पिऊन वाहन चालवणारे लोक आहेत, तर यांच्यावरती ड्रंकन ड्राईव्हचे केसेस केल्या जातील. तसेच जे हुल्लडबाज आहेत, हुल्लडबाजावरती केसेस केल्या जातील मोटर व्हेकल ऍक्टनुसार, ट्रिपल सीट. तसेच जे सायलेन्सर आहेत, कर्कश आवाज करणारे सायलेन्सर, तर याचा यामध्ये प्रामुख्याने समावेश असणार आहे. तर आमचे जिल्हा पोलीस दलातर्फे आवाहन आहे की उद्या 31 डिसेंबर तुम्ही सेलिब्रेट करा, पण कोणत्याही मोटर व्हेकल ऍक्टनुसार किंवा इतर कायद्याचा भंग होईल असं कोणतेही कृत्य करू नये, असं आम्ही आवाहन करतो.